नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती ज्या पदांची परीक्षा राहिलेली आहे यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका, आरोग्य सेवक चाळीस टक्के पन्नास टक्के, आरोग्य सेविका आणि ग्रामसेवक तर यांची जी परीक्षा आहे हे कोणत्या जिल्ह्याची होणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, एकोणतीस फरवरीपासून अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि त्याचे प्रवेशपत्र पण आलेले आहे. तर हे जे प्रवेशपत्र आहे हे कोणत्या विद्यार्थ्याचे आलेले आहे याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी काल बनवलेला होता. जर तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर झेडपीच्या या पाच पदाची जी परीक्षा होणार आहे फक्त नॉन पेसा जे जिल्हे आहे त्यांचीच परीक्षा मित्रांनो या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि जे पेसा क्षेत्रातले जिल्हे आहेत त्यांची परीक्षा सध्या होणार नाही. जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे तेरा जिल्हे कोणते आहे की ज्याची परीक्षा ही सध्या होणार नाही आहे. तर पुणे, ठाणे, पालघर, लक्षात ठेवा, पुणे, ठाणे, पालघर, नंतर अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, तर जळगाव, नांदेड, अमरावती आणि यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली. तर मित्रांनो हे जे तेरा जिल्हे आहे हे तेरा जिल्हे पेसा क्षेत्राअंतर्गत येते. त्यामुळे जर तुम्ही या तेरा जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला असेल तर तुमची परीक्षा या ठिकाणी सध्या होणार नाहीये, तुमचे प्रवेशपत्र या ठिकाणी येणार नाही. ज्या पाच पदाची परीक्षा राहिलेली आहे ते तेरा जिल्ह्याची सध्या होणार नाहीये. हे तेरा जिल्हे पेसा क्षेत्राअंतर्गत येतात. जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही, तोपर्यंत तुमचे प्रवेशपत्र या ठिकाणी येणार नाही. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, जे मी तेरा जिल्हे या ठिकाणी सांगितलेले आहे, जर तुम्ही या तेरा जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला असेल तर या पाच पदाची परीक्षा तुमची सध्या होणार नाही आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका, आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक यामध्ये जे पाच पदे दिलेली आहे या पाच पदाची परीक्षा तुमची सध्या तरी होणार नाही आहे. आता तुमची परीक्षा केव्हा होईल? जोपर्यंत पेसा अंतर्गत जो निकाल आहे अंतिम लागत नाही तोपर्यंत तुमची परीक्षा या ठिकाणी सध्या घेतल्या जाणार नाही आहे. तर तलाठी भरतीचा त्या तेरा जिल्ह्याचा निकाल पण मित्रांनो या पेसा आरक्षणामुळे थांबवून ठेवलेला आहे. जोपर्यंत अंतिम निकाल लागत नाही तोपर्यंत तुमची परीक्षा पण या ठिकाणी घेतल्या जाणार नाही आहे. जिल्हे सोडून ज्या विद्यार्थ्यांनी इतर जिल्ह्यात अर्ज भरलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी परीक्षा होईल, त्यांचे प्रवेशपत्र पण येईल. अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची परीक्षा एकोणतीस फरवरीपासून सुरू होणार आहे आणि त्याचे प्रवेशपत्र पण आलेले आहे. फक्त तेरा जिल्हे सोडून बाकी सर्व जिल्ह्याचे प्रवेशपत्र मित्रांनो डाउनलोड होत आहे, फक्त तेरा जिल्ह्याचे होत नाही, लक्षात ठेवायचं. जर तुम्हाला आता समजलं असेल की तुमची एक्झाम आता होणार की नाही होणार, तर तेरा जिल्हे जे मी सांगितलेली आहे हे पेसा अंतर्गत येतात म्हणून याची एक्झाम सध्या तरी होणार नाही. ठीक आहे मित्रांनो, याबाबत आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, लाईक करा.